आई, पूर्वी पोस्टामध्ये मला चांगलं आठवतं आहे, कारण की मी पण काम केलं आहे तुझ्याबरोबर पोस्टामध्ये. तर पोस्टामध्ये जाऊन लाईनीत उभं राहून ते पैसे मिळायचे किंवा मॅच्युरिटी मिळायची. पण त्याच्यापेक्षा आत्ताचा जो बदल आहे किंवा म्युच्युअल फंडमधला, त्याबद्दल तुला काय वाटतं की तू जो बदल बघितला आहे?
आता काय झालं आहे, म्युच्युअल फंड म्हणा किंवा पोस्ट म्हणा, पूर्वी घरोघरी जाऊन पेमेंट घ्यायची.
हां हां बरोबर.
पण आता कसं झालं आहे, इतकी गव्हर्मेंटने सोय छान केली की ऑनलाईन पेमेंट होतं.
हां. बरोबर. हां. बरोबर. म्हणजे ऑनलाईन डायरेक्ट अकाउंटमधून त्यांच्या पैसे जातात आणि पैसे अकाउंटमध्येच येतात त्यांच्या.
अकाउंटमधून पैसे जातात. हो हो.
त्याच्यामुळे वेळ वाचला आहे. बरं.
म्हणजे पूर्वी लोकं कार्डावर सही केल्याशिवाय पैसे देत नव्हते.
देत नव्हतं.
पण आता लॉन ऑनलाईन एवढं पेमेंट व्यवस्थित होतं की आता सहीची पण गरज राहिली नाही आहे.
हां. गरज राहिली नाही. बरं.
म्हणजे इतका विश्वास आता लोकांचा ऑनलाईनवर बसला आहे आणि एजंट पण फसवू शकत नाही आणि क्लायंट पण फसवू शकत.
बसला आहे. हां. बरोबर. हां हां.
त्याच्यामुळे आता हे खूप सोयीचं झालं आहे.
सोयीचं झालं. बरं.